नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण राज्यातील अतिवृष्टी बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, ती म्हणजे नुकसान भरपाई. राज्यातील बहुतांश शेतकरी याची वाट बघत होते की नुकसान भरपाई कधी खात्यात जमा होणार आहे. त्या संदर्भात आता राज्यातील पाच लाख शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी रुपयाचा पीक नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. या संदर्भातच पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी ही माहिती दिलेली आहे. तर मंडळी, यामध्ये आता विभाग आपण बघणार आहोत, त्याचबरोबर तालुके बघणार आहोत, गावं बघणार आहोत, संपूर्ण माहिती बघणार आहोत आणि रुपये किती गावाला, किती तालुक्याला आणि किती जिल्ह्याला कशा स्वरूपात आलेले आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ही संपूर्ण माहिती कळेल. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला माहितीला सुरुवात करूया.
तर मंडळी, राज्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या अंतर्गत पाच लाख तीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे त्र्याण्णव रुपयाची मदत वितरित करण्यात आली आहे. या मदतीची रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आल्याची माहिती पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिलेली आहे. तर मंडळी, यामध्ये आता आपण विभाग बघणार आहोत, विभाग आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना हा लाभ किती स्वरूपात मिळतोय तो बघूयात. तर सर्वप्रथम या मदतीमध्ये आहे अमरावती विभाग. अमरावती जिल्ह्यातील दहा हजार एकशे पस्तीस शेतकऱ्यांना सोळा कोटी अकरा लाख एक्क्याऐंशी हजार एवढी मदत देण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सहा हजार दोनशे चौसष्ट शेतकऱ्यांना सहा कोटी पंच्याण्णव लाख छप्पन हजार सहाशे वीस रुपये देण्यात येणार आहे. अकोला जिल्ह्यातील पाच हजार पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांना सहा कोटी सतरा लाख सहासष्ट हजार तीनशे एकोणनव्वद रुपये देण्यात येणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांना चार कोटी सव्वीस लाख रुपयाची मदत देण्यात येत आहे. वाशिम जिल्ह्यातील एक हजार सातशे ब्याण्णव शेतकऱ्यांना एक कोटी रुपयाची मदत देण्यात येत आहे. त्याचबरोबर आता येतो संभाजीनगर विभाग, यामधून लातूर जिल्ह्यातील एक लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी पासष्ट लाख रुपये देण्यात येत आहे. परभणी जिल्ह्यातील एक लाख बारा हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना एकशे एकवीस कोटी चौसष्ट लाख रुपये देण्यात येत आहे. बीड जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार त्र्याण्णव शेतकऱ्यांना तीस कोटी बावीस लाख रुपये देण्यात येत आहे. त्यानंतर येतोय संभाजीनगर जिल्हा, त्यातील तीन हजार सहाशे एकोणावीस शेतकऱ्यांना तीन कोटी तेवीस लाख रुपये देण्यात येत आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार चारशे आठ शेतकऱ्यांना एक कोटी त्रेसष्ट लाख रुपये देण्यात येत आहे. नांदेड जिल्ह्यातील एक हजार आठशे शहाऐंशी शेतकऱ्यांना एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये देण्यात येत आहे. जालना जिल्ह्यातील एक हजार पाचशे नव्वद शेतकऱ्यांना एक कोटी सत्तावन्न लाख नव्वद हजार रुपये देण्यात येत आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांना बत्तीस लाख पन्नास हजार रुपये देण्यात येत आहे. त्यानंतर कोकण विभाग, आता कोकण विभागातील पालघर जिल्ह्यातील एक हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांना एक कोटी बावीस हजार रुपये देण्यात येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नऊशे वीस शेतकऱ्यांना तेवीस लाख सत्तेचाळीस हजार रुपये देण्यात येत आहे. ठाणे जिल्ह्यातील एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना बारा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये देण्यात येत आहे. रायगड जिल्ह्यातील एकशे एकसष्ट शेतकऱ्यांना दहा लाख सदुसष्ट हजार देण्यात येत आहे. त्यानंतर येतं रत्नागिरी जिल्ह्यातील एकाहत्तर शेतकऱ्यांना एक लाख बहात्तर हजार रुपये देण्यात येत आहे. त्यानंतर येतोय नागपूर विभाग. नागपूर विभागातील चंद्रपूर जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार नऊशे चोवीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अडतीस हजार रुपये देण्यात येत आहे. गडचिरोली जिल्ह्यातील अठरा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना एकोणावीस कोटी सोळा लाख रुपये देण्यात येत आहे. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकोणावीस हजार सदोतीस शेतकऱ्यांना एकोणावीस कोटी देण्यात येत आहे. त्यानंतर तर वर्धा जिल्ह्यातील सोळा हजार दोनशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सोळा कोटी एकोणचाळीस लाख रुपये देण्यात येत आहे. गोंदिया जिल्ह्यातील पाच हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना सहा कोटी सव्वीस लाख रुपये देण्यात येत आहे. नागपूर जिल्ह्यातील दोन हजार एकशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना दोन कोटी शहाण्णव लाख रुपये देण्यात येत आहे. नाशिक विभागात जळगाव जिल्ह्यात चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना पाच कोटी पासष्ट लाख रुपये देण्यात येत आहे. नाशिक जिल्ह्यातील पाच हजार बेचाळीस शेतकऱ्यांना चार कोटी त्रेचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये देण्यात येत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन हजार नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना दोन कोटी चोपन्न लाख रुपये देण्यात येत आहे. धुळे जिल्ह्यातील चार हजार तीनशे शेत सॉरी चारशे चारशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना शेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार देण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सतरा शेतकऱ्यांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये देण्यात येत आहे. आता येतोय पुणे विभाग. पुणे विभागातील विभागातील कोल्हापूर जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार तीनशे एकवीस शेतकऱ्यांना पस्तीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये देण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील तीन हजार तेरा शेतकऱ्यांना चार कोटी पंचवीस लाख रुपये देण्यात येत आहे. सांगली जिल्ह्यातील पाचशे बावीस शेतकऱ्यांना बावन्न लाख बारा हजार रुपये देण्यात येत आहे. पुणे जिल्ह्यातील तीनशे नव्वद शेतकऱ्यांना बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये देण्यात येत आहे आणि सातारा जिल्ह्यातील सत्तावीस शेतकऱ्यांना एक लाख चौदा हजार रुपये मदतीचा समावेश देण्यात येत आहे. तर मंडळी, अशा स्वरूपात पुणे विभाग असेल, नाशिक विभाग असेल, नागपूर विभाग असेल विभाग असेल, कोकण विभाग असेल, त्याचबरोबर संभाजीनगर विभाग असेल, अशा स्वरूपात अमरावती एक विभाग असेल, या सगळ्या विभागामधील सगळ्या जिल्ह्यांना आता निधी देण्यात येणार आहे.
तो दिलेला आहे. लवकरच आता डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर हा निधी देखील जमा होणार आहे. यामध्ये भरपूर शेतकरी नुकसान भरपाईची आतुरतेनं वाट बघत होते, अखेर तो प्रश्न सुटलेला आहे. लवकर पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.